या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहरात मनमानी पद्धतीनं आणि नगरसेवकांना हवे त्या ठिकाणी रस्त्यावर केलेले स्पीड ब्रेकर नागरिकांच्या जीवावर बेतू लागलेत. गेल्या 10 दिवसांपूर्वी एका महिलेचा गतिरोधकावरून पडून मृत्यू झाल्यामुळे Solapur महानगरपालिका प्रशासन खडबडून जागं झालंय. काही ठिकाणचे हार्ड स्पीड ब्रेकर काढून टाकले जातात, तर शाळा, कॉलेज आदी गर्दीच्या ठिकाणी असलेल्या स्पीड ब्रेकरवर थर्मॅक्स पेंटचे पांढरे पट्टे मारले जातात. Solapur शहरात जवळपास 650 स्पीड ब्रेकर असून 34 स्पीड ब्रेकर काढल्याची महानगरपालिकेनं माहिती दिली आहे. अजूनही बरेच स्पीड ब्रेकर दुरुस्त करणं बाकी आहे. शहरातील सर्वच स्पीड ब्रेकरवर पांढरे पट्टे मारणं खूप गरजेचं आहे, अन्यथा पुन्हा अपघात होण्याची शक्यता आहे. 20 वर्षांनंतर छत्रपती संभाजी महाराज चौकातून अवंतीनगरकडे जाणारा अरुंद असलेला रस्ता झाला दुतर्फा. रस्त्याच्या मध्ये असलेलं मंदिर न हटवता वाहतूक झाली सुरू. Solapur शहरातील स्मशानभूमीचं कामकाज व्यवस्थापन आता घनकचरा विभाग करणार. महानगरपालिका आयुक्तांनी स्मशानभूमीच्या स्वच्छतेसाठी नेमले 10 आरोग्य निरीक्षक.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
सोलापूरच्या नगर भूमापन कार्यालयात 3000 रुपयांची लाच घेताना एका खाजगी एजंट शरीफ शेख याला अँटी करप्शननं केली अटक. सोलापुरातील नेहरूनगर येथील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या मैदानावर रविवारी होणार लोकमंगल सामुदायिक विवाह सोहळा. 52 जोडपी विवाहबद्ध होणार. 26 जानेवारी रोजी दिल्लीतील राजपथावर होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी Solapur विद्यापीठाची रिया परदेशी हिची निवड.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Balaji Sarovar Premier New Year 2024 Bollywood Swag at Balaji Sarovar Premier. DJ Rio and Priyanka Raut live band with Divij Roy. Bollywood theme, unlimited foods and beverages, midnight countdown, kids activities, tattoo artist and selfie booth. Sunday 31st December 2023, time 7:30 PM to 1 AM. For registrations, please contact 7743835564, 77740 26010, 77740 26012 and 77740 26002.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांची पायी दिंडी 20 जानेवारी रोजी अंतरवाली सराटीमधून मुंबईकडे निघणार. दररोज 30 किलोमीटर चालण्याचं नियोजन, 14 दिवसात मुंबई गाठणार. सोनिया गांधी, उद्धव तसंच राज ठाकरे, शरद पवार यांनाही देण्यात आली अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्याची निमंत्रणं. मात्र कार्यक्रमाला उपस्थित राहणार का याबाबत तर्कवितर्क. संजय राऊत म्हणाले, आम्ही लोकसभेच्या 23 जागा लढवणार. तर काँग्रेस नेते संजय निरुपम म्हणाले, ठाकरे गट स्वबळावर लोकसभेची एकही जागा जिंकू शकत नाही. अजित पवार गट राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांना देणार 40 महिंद्रा स्कॉर्पिओ आणि 40 महिंद्रा बोलेरो. मात्र अंजली दमानिया म्हणाल्या, अजित पवारांकडे 15 ते 16 कोटी रुपये आले कुठून, याची चौकशी करा. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचा नवा फॉर्म्युला. यानुसार भाजप 24, शिंदे गट 14 तर अजित पवार गटाला 10 जागा मिळणार असल्याची विश्वसनीय सूत्रांची माहिती.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
पुढील महिन्यात निघणाऱ्या राहुल गांधी यांच्या भारत न्याय यात्रेबाबत 4 जानेवारी रोजी होणार काँग्रेस नेत्यांची दिल्लीत महत्त्वाची बैठक. मुख्यमंत्री कार्यालयातील आणि रूममधून सेवानिवृत्त सनदी अधिकारी राधेश्याम मोफलवार यांना अचानक हटवलं. संशोधन, नोकरी आणि कौशल्य विकासासाठी Solapur विद्यापीठानं केला मलेशिया विद्यापीठासह 3 संस्थांशी करार. नाट्यपंढरी समजली जाणाऱ्या सांगलीत प्रशांत दामलेंनी घंटा वाजवून अखिल भारतीय Marathi नाट्य संमेलनाची रोवली मुहूर्तमेढ. मुंबईमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटणार. जानेवारीतच मराठा समाजाबरोबरच ओबीसी जनमोर्चानंही पुकारलं आंदोलन.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मनोज जरांगे पाटील म्हणाले, मुंबईमध्ये 20 जानेवारी रोजी 3 कोटीहून अधिक मराठा आंदोलक येणार. जितेंद्र आव्हाड यांची अजब मागणी, म्हणाले, देशाच्या राष्ट्रपती दलित महिला, त्यांच्या हस्ते करा राम मंदिराचं उद्घाटन. 7 जानेवारी रोजी नांदेडमध्ये होणार ओबीसींचा महामेळावा. छगन भुजबळ, प्रकाश आंबेडकर आणि विजय वडेट्टीवार आदी नेते उपस्थित राहणार. ICICI बँकेच्या माजी व्यवस्थापकीय संचालिका CEO Chanda Kochhar यांच्याविरुद्ध दिल्लीमध्ये टोमॅटो पेस्ट कंपनीची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दाखल झाला गुन्हा.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.